अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी जगभरातील 60हून अधिक देशावरती रेसिप्रोकल टॅरिफ लादलाय, ज्याच्यामुळे जगभरातील अर्थव्यवस्थांना त्या त्या देशातील शेअर मार्केटला मोठा फटका बसलेला होता. कित्येक गुंतवणुकीदारांचे लाखो कोटी रुपये त्यांच्या या निर्णयामुळे बुडाले. पण ट्रम्प काही त्यांच्या निर्णयावरून माघार घ्यायला तयार नव्हते. कधी कधी तुम्हाला काहीतरी बरं करण्यासाठी औषध घ्यावं लागतं ना, अशी ट्रम्प यांची भूमिका होती. त्यामुळे जगभरातील चिंता सुद्धा व्यक्त केली जात होती. आता गेल्या काही वर्षापासून जर आपण एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की ऑलरेडी चीन आणि अमेरिका या दोन्ही देशांमधील व्यापार तणाव हा वाढतच चाललेला आहे, स्पष्ट हे दिसत आहे. त्यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी चीनवरती टॅरिफ लादला आणि म्हणून काय झालं तर विषय फक्त चीन पुरता मर्यादित नाही राहिला, तर इतर देशांना सुद्धा टॅरिफचा सामना करावा लागला आणि अनेक देशांमध्ये आर्थिक संकट ओढावणार असतानाच ट्रम्प यांनी त्यांच्या या टॅरिफ लादण्याच्या निर्णयाला 90 दिवसाची स्थगिती दिलेली आहे. मात्र चीनवरती 125% टॅरिफ ही त्यांची घोषणा त्यांनी कायम ठेवलेली आहे. तर थोडक्यात काय, तर इतर देशांना जी सूट दिलेली आहे त्यामध्ये चीनचा समावेश केलेला नाही. उलट चीनवरचा टॅरिफ 104 वरून 125% पर्यंत त्यांनी वाढवलेला आहे. चीननं अमेरिकेने त्याच्यावरती जे टॅरिफ लादलं होतं त्याच्यावरती प्रत्युत्तर देताना 84% टॅरिफ लादल्यानंतर ट्रम्प यांनी त्यांना 125% टॅरिफची कारवाई केलेली आहे. ट्रम्प यांनी सोशल मीडियावरती लिहिलेलं आहे की चीनने जागतिक बाजारपेठेचा आदर दाखवलेला नाहीये, म्हणून मी हे टॅरिफ 125% पर्यंत वाढवतोय. आता आशा अशी आहे की चीन लवकरच समजेल की अमेरिका आणि इतर देशांना लुटण्याचे दिवस संपलेले आहेत. आता ट्रम्प यांनी चीनच्या संदर्भात कठोर भूमिका घेतलेली आहे. तर ती भूमिका त्यांनी एवढी कठोर का घेतलेली आहे, तसेच ट्रम्प यांनी त्यांच्या टॅरिफ लादण्याच्या निर्णयावरून माघार का घेतलेली आहे, हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी Reema माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण हे टॅरिफ आधी रेसिप्रोकल टॅरिफ काय आहे ते समजून घेऊया. तर चीन आणि अमेरिका या दोघांचं उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया. या दोघांचंच उदाहरण मधून अमेरिकेमध्ये काही वस्तूंची निर्यात केली जाते तर काही वस्तूंच्या आयात केली जाते. तर त्या आयातीवरती जे काही अमेरिकेला शुल्क लागतं ते झालं टॅरिफ, त्याला आपण आयात शुल्क असं सुद्धा म्हणू शकतो. पण जर का चीनमधून अमेरिकेने ज्या ज्या वस्तू आयात केल्या त्याच्यावरती 2 ते 5% इतकं शुल्क लागतं पका अमेरिका आकारत असेल, त्याच्यावरती 2 ते 5% इतकं शुल्क जर का अमेरिका आकारत असेल तर त्याच्या अगदी विरोधामध्ये अमेरिका चीनमध्ये ज्या वस्तू जात आहेत त्याच्यावरती 25% पासून अगदी 100% पर्यंत शुल्क चीनकडून आकारलं जात होतं. दोघांचं सुद्धा शुल्क समान असायला पाहिजे म्हणून donald trump यांनी जे काही टॅरिफ लादलं होतं ते रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे दोघांसाठी समान या ठिकाणी परिस्थिती असायला पाहिजे अशी donald trump यांची आग्रही भूमिका होती. पण 2 एप्रिलला donald trump यांनी इतर देशांवरती हे टॅरिफ लादण्याची घोषणा केली होती. त्यामध्ये त्यांनी भारतावरही 26% टॅरिफ लादण्याची घोषणा केली होती. त्यावेळेस ते असे म्हणाले होते की मोदी माझे चांगले मित्र आहेत, पण ते आम्हाला योग्य वागणूक देत नाही. त्यासोबतच त्यांनी यावेळेस 2 एप्रिलला चीनवरती 34%, युरोपियन युनियनवरती 20%, दक्षिण कोरियावरती 25%, जपानवरती 24%, व्हिएतनामवरती आणि 46% तैवानवरती 32% टॅरिफ लादलेलं होतं. आता याच्यातील चीन सोडता इतर सर्व देशांसाठी टॅरिफ 10% वरती आणलेलं आहे आणि चीनवरचं टॅरिफ मात्र त्यांनी आता 125% केलेलं आहे. तर donald trump यांनी जे काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाला अमेरिकेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला होता. चीनवरील टॅरिफमुळे चीनने सुद्धा अमेरिकन उत्पादनावरती तितकाच कर लागू केला होता. त्याच्यामुळे donald trump यांनी चीन समोर वाटाघाटीचा प्रस्ताव मांडला होता, परंतु चीनने कोणतीही चर्चा करण्यास नकार दिला. आता झालं असं की donald trump यांनी त्याच्यानंतर असा अल्टिमेटम दिला होता की कोणत्याही देशाने जर प्रत्युत्तर दाखल अमेरिकेवरती कर लादला तर त्याच्यावरती पुन्हा नवीन कर आकारण्यात येईल. आता प्रत्युत्तर दाखल कर कोणी आकारला तर एकट्या चीनने आकारला. दक्षिण कोरिया घ्या, ऑस्ट्रेलिया घ्या, जपान घ्या, भारत घ्या, या सर्वांनी काय भूमिका घेतली तर अमेरिकेबरोबर आपण चर्चा करूया, काहीतरी सुवर्ण मध्य काढूया, तर अशी इतर देशांनी सुद्धा भूमिका घेतलेली होती. पण चीनने चर्चेस नकार दिला. उलट उलट त्यांनी अमेरिकेच्या या टॅरिफला उत्तर देताना अमेरिकेमधून ज्या ज्या गोष्टी आयात होतात त्याच्यावरती 84% आयात शुल्क लागू करण्याचं जाहीर केलेलं होतं. मग त्यानंतर काय झालं की त्यांच्यावरती ट्रम्प यांनी 125% टॅरिफ लादलेला आहे, तर चीनने त्याच्या अगोदरच जागतिक व्यापार संघटनेकडे अमेरिकेची अधिकृत तक्रार सुद्धा केलेली होती. आता ट्रम्प यांनी जे काही टॅरिफ संदर्भातले निर्णय घेतलेले होते त्यावरती जगभरातून आणि खुद्द अमेरिकेमधून सुद्धा मोठा विरोध केला गेला. त्याच्यामुळे ट्रम्प यांनी त्याच्या टॅरिफ यांच्या निर्णयाला 90 दिवसाची स्थगिती दिली आहे. ट्रम्प म्हणतात की ज्या देशांशी चर्चा करण्याची तयारी दाखवली आहे त्यांच्यासाठी टॅरिफ 10% असेल. त्यासोबतच 75हून अधिक देशांनी अमेरिकेसोबत चर्चा करायची तयारी दाखवली आणि अमेरिकेने घेतलेल्या निर्णयावर या देशांनी अमेरिकेविरुद्ध कोणत्याही प्रकारचे प्रत्युत्तर दिलेले नाही. म्हणून मी 90 दिवसाचा पॉज घेतलेला आहे. या टॅरिफवरील पॉजमुळे नवीन व्यापार करारावरती वाटाघाटी करण्यासाठी वेळ मिळेल अशी त्यांची आता भूमिका आहे. त्याच वेळेस त्यांचे अर्थमंत्री स्कॉट बेसंट की अमेरिकेशी वाटाघाटी करण्यात इच्छुक देशांसाठी आता हा जो दर आहे तो टॅरिफचा हा 10% कमी केला जाईल असं त्यांनी सांगितलं. की कॅनडा आणि मेक्सिको मधील काही वस्तूंवरती 25% कर जो आहे तो आकारला जातो, आता त्याच्या सुद्धा बेसलाईन टॅरिफमध्ये समावेश केला जाईल. आता इतर देशांसाठी 10% जरी त्यांनी टॅरिफ कमी केलेला असला तरी 10% कमी केलं असलं तरी सुद्धा या निर्णयातून चीनला सुट्टी दिलेली नाही. आता चीनवरती इतका राग असण्याचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. आता बघा, आपण जर का बघितलं तर अमेरिकेतील जे ऑफिशियल आहेत, अधिकारी जे आहेत, त्यांनी वारंवार चीन आणि त्याला अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस म्हटलेलं आहे. तर आता हे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस म्हणजे काय, तर बघा, या दोघांमधली जी व्यापार तूट समजून घेणं गरजेचं आहे. अमेरिका आणि चीन या दोन्ही देशामध्ये आयात निर्यात या संदर्भातला मोठा व्यापार होतो, पण अमेरिका चीनमधून जितक्या वस्तू विकत घेते तितक्याच वस्तू चीन अमेरिकेकडून विकत घेत नाही. आता 2023 मध्ये असं स्पष्ट दिसतं की या दोन्ही देशामधील व्यापार तूट ही तब्बल 280 बिलियन डॉलरची आहे आणि ट्रम्प असं म्हणतात की चीन हा अमेरिकन इकॉनॉमीची मदत घेऊन मोठा होतो, या ट्रेड डेफिसिटचा फायदा घेऊन तो मोठा होतोय. आता अजून एक उदाहरण मी तुम्हाला इथे सांगते, ते म्हणजे चीनने अमेरिकेला 500 बिलियन डॉलरच्या वस्तू निर्यात केलेल्या असतील तर त्यावेळेस चीनने अमेरिकेतून फक्त 220 बिलियन डॉलर इतकीच आयात केलेली आहे आणि इथे डेफिसिट दिसतोय तो 280 बिलियन डॉलरचा, म्हणजे 280 बिलियन डॉलर हे अमेरिकेतून चीनमध्ये एक्स्ट्राचे जात आहेत असं या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की चीनमधून अमेरिकेमध्ये जर का एखादी वस्तू जात असेल तर त्यावरती जो कर आहे तो कमी लावला जातो, पण त्याच्याच तुलनेमध्ये अमेरिकेमधून जी चीनमध्ये एखादी वस्तू निर्यात होत असेल तर चीन त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कर आकारते आणि यालाच अनफेअर म्हटलेलं आहे. याचं उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर ज्या कार चीनमधून अमेरिकेमध्ये येत आहेत त्याच्यावरती फक्त 2.5% इतका टॅरिफ लागतो आणि त्याच्या अगदी विरोधात ज्या कार अमेरिकेमधून चीनमध्ये जातात त्यावरती 25% टॅरिफ लादला जातो. यासोबतच ज्या अमेरिकन कंपन्या आहेत त्या चीनमध्ये त्यांचा व्यवसाय करू इच्छितात त्यांच्यावरती देखील असं बंधन लादलं जातं की त्यांनी तिथल्या कंपन्याबरोबर म्हणजे चीनमधल्या ज्या लोकल कंपन्या आहेत त्यांच्याबरोबरच त्यांनी टायअप करायला पाहिजे. यासोबतच इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी या सुद्धा ट्रान्सफर व्हायला पाहिजे. मग होतं काय की अमेरिकन इनोव्हेशन जे आहे त्याची चोरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. हे सर्व ट्रम्प प्रशासनाच्या लक्षात आलं होतं. अजून एक मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे चीन त्यांचे इथले स्टील उद्योग आहे, जे सोलार पॅनलचे उद्योग आहेत किंवा इलेक्ट्रिक व्हेकल मधले जे उद्योगधंदे आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात सबसिडी देतं. आता जर का ह्या सरकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये सरकार सबसिडी देत असेल तर अर्थातच त्या वस्तू ज्या ठिकाणी आहेत कमी किमतीच्या असतात, सबसिडी त्यांना मुळातच मिळालेली असते आणि होतंय काय, त्यामुळे अमेरिकन कंपन्या आणि त्यांची उत्पादनं जी आहेत या चीनी कंपन्या त्यांच्या उत्पादनाबरोबर कम्प्लीट करू शकत नाही. ह्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता असा आहे की यात उदाहरण सांगितलं जातंय की ज्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत या इलेक्ट्रिक व्हेकल्स जर का अमेरिकेतल्या चीनमध्ये विकायचे असतील तर उदाहरण द्यायचं झालं तर या टेस्ला घ्या. जर टेस्ला जनरल मोटर्स यांना जर फार मोठी किंमत मोजावी लागते आणि त्याच्या अगदी विरोधामध्ये चीनच्या BYD किंवा इतर ज्या कंपन्या आहेत त्यांनी अमेरिकन मार्केट आणि युरोपियन मार्केट हे अक्षरशः फ्लडिंग करून सोडलेलं आहे. आणि म्हणूनच ट्रम्प यांनी चीनवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये टॅरिफ लावलेला आहे. 125% त्यांनी हे टॅरिफ लादलेलं आहे. आता ट्रेड डेफिसिट जर का आपण बघितला तर ट्रेड डेफिसिट या मुद्द्यावरती अमेरिका अर्थातच दिसते. तर अमेरिकेच्या दृष्टीने जर का बघितले तर वन साइडेड आहेत आणि चीन त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये नफा सुद्धा कमवताना दिसतोय. एकूणच जे उद्योगधंदे आहेत यांचा फायदा चीनला होताना दिसतोय. तर आता आपल्याला लक्षात येतंय की टॅरिफ लादण्याचा निर्णय अमेरिकेच्या चांगलट आला असता तर आता जर का डेटा बघितला तर डेटा बघितल्यानंतर आपल्याला स्पष्टपणे लक्षात येते की अमेरिकेतील रोजगार, अमेरिकेतील गुंतवणूक ग्रोथ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिअल कंझम्पशन हे सगळं यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेला नुकसानीला तोंड द्यावं लागलं असतं. इकॉनॉमिक प्रेशर मोठ्या प्रमाणात वाढलं असतं. मार्केट व्हॅलेटिलिटी जी अमेरिकेमध्ये वाढती असते ती अमेरिकेतील जे बिझनेस लीडर्स आहेत किंवा इतर त्यांचे जे पार्टनर्स आहेत, इतर देश आहेत, त्यांनी सुद्धा असाच फीडबॅक दिलेला होता. अमेरिकेला मोठ्या प्रमाणात याचा त्रास होऊ शकतो आणि स्ट्रॅटेजिक निगोशिएशन ट्रॅक्ट नुसार सुद्धा ट्रम्प यांच्या निर्णयाकडे टॅक्ट म्हणून बघितलं जाऊ शकतं. जे यासोबतच इतर देशांबरोबर जो बिनाकामाचा संघर्ष करण्यामध्ये काही अर्थ नाहीये आणि आपले जे कोणी पार्टनर्स आहेत, जे न्यूट्रल्स पार्टनर्स आहेत त्यांच्यासोबत सहकार्य करून वाढवण्यास याचा निश्चितपणे ट्रम्प फायदा करून घेऊ शकतात. आता ट्रम्प यांनी जी काही पोस्ट दिलेला आहे किंवा माघार घेतलेला आहे याचा परिणाम असा झालेला आहे की मार्केटमध्ये रिबाउंड झालेला आपल्याला दिसून येत आहे. अनसर्टनिटी जी आहे ती बिझनेसमधली थोडीफार कमी होऊ शकते, पण ट्रम्प यांचा टॅरिफ लादण्याचा जो निर्णय आहे तो संकुचित आहे अशी टीका गेल्या काही दिवसापासून होते. आता त्यांचा संकुचित दृष्टिकोन अमेरिकेसाठी फायदेशीर ठरतो का हे पाहणं आता बाकी आहे. सध्याचा आर्थिक त्रास मात्र त्यांनी पुढे ढकललेला आहे असा दिसून येतोय. आता तो त्रास फक्त परत एकदा होईल का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला पुढचे 90 दिवस नेमके कसे जातील याकडे लक्ष ठेवावे लागणार आहे. पुढचे 90 दिवस कसे जाणार हे त्यांच्यावरती अवलंबून आहे. आता ही का जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.